हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आम्ही उठलेलो दहा वाजता आणि इकडे आलो आम्ही नदीवर आंघोळ करायला आणि आंघोळ वगैरे करून झाली आहे, कारण सर्वच जण पाण्यात होतो, त्यामुळे ब्लॉग शूट नाही केला. सो आता मी इथे कपडे धुवत होतो. हा बघा, इथे पार्थ बसलाय, हा फार्म हाऊसचा ओनर. इथे टॉवेलवर आहे, कपडे वगैरे धुतोय. म्हणजे झालंय सर्व आमचं, आता आम्ही निघलोय, म्हणजे निघणार आता आम्ही पुढच्या लोकेशनसाठी. गाईज, माझी टोपी इकडे राहिलेली, आम्ही इकडे आंघोळ करत होतो बघा, तिकडे तिकडे आंघोळ करत होतो. आणि बघा टोपी ती दगडांसारखीच दिसते, इथेच राहील. सो आता ती घेतो आणि घालतो. हा आता कसं मस्त वाटतंय एकदम. सो भाई नदी लगभग नाही म्हटलं तरी ना लहानपणी आंघोळ केली असणार मी नदीवर, आणि एवढ्या दिवसांनी इथे पहिल्यांदा इथे आंघोळ केली. तिकडे पाणी भरपूर आहे, म्हणजे असं माने एवढं पाणी आहे, पण मजा येते. मला काय पोहायला वगैरे येत नाही, पण ठीक आहे, थोडंफार तरी पाण्यामध्ये जायचं असतं माणसाने, भारी वाटतं. आता मी चाललोय इथे, तयारी करतोय सर्वजण, नाश्ता पाणी करणार आणि मग जाणार आम्ही. सो गॉगल घालून तुम्हाला दाखवतो मी कसा दिसतो ते. बाई इथे फुल फेकाफेकी चालली आहे.
चला चला आहे सुट्ट्या मला लय वेळ होतो.
हो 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 स्वागत आमचा गेला दगड.
दोन वाजता गेली.
ओ हो बाय,
बघितलाच ना
झाला रेकॉर्ड झाला झालं.
रेकॉर्ड झाला ना? मला नंतर.
हे गॉगल दे ना माहीत चालू आहे, व्लॉग चालू आहे.
जरा चालू कपडे घाल.
ते पार ते कपडे घे मेले
सो गाईज मी गॉगल लावून कसं दिसतं सांगा, कमेंट करा. ओट गाईज माझे एवढे फुटलेत ना, असं झोमतंय पूर्ण. तिखट वगैरे खाल्लं ना भरपूर त्रास होतो. सो आता चालू आम्ही तयारी वगैरे करतोय, मग नाश्ता वगैरे करून निघणार आहोत. अरे यार विष्णू पण ना चप्पल तिकडे तिकडे ठेवलंय आणि मला आणायला सांगतोय. सो मी आता चाललोय चप्पल आणायला तिथे. हे पोरं इथे आंघोळ करतात, ते बघा झाले म्हणजे आंघोळ वगैरे करून तयारी करतायत जायची. आणि हे बघा <laughs> काही आम्ही ना इथे इथे खोल आहे पाणी, इथे पाणी खोल आहे. आम्ही इथून असे ह्याला पकडून वर चढत होतो. मग मी चॅलेंज कंप्लीट केलं आणि म्हणजे ती तिघांनी आम्ही कंप्लीट केलं. आता आम्ही जातो. आजचा आमचा तिसरा दिवस आहे इकडचा. ब्लॉग वगैरे थोडं लेट होईल, थोडं मला म्हणजे वेळ लागेल एडिटिंगला वगैरे सगळं करायला. तर पहन लो विष्णु जी, आपके आपके पादुकोण.
जी जी साहिल जी. साहिल रे मेरा
पादस्पर्श ना, काय म्हणतात त्याला, पादुकोण.
मेरा चप्पल लाने के लिए thanks रे.
हलकुरे. फार्म हाऊस ओनरचं म्हणणं आहे तिथे माती आहे पिवळी, त्यामध्ये पाय रंगणार, माती लागेल पायाला. आम्ही इथे चारीतनं चालतोय. फुल ॲडव्हेंचर मोड चालू आहे आमचा. आणि खूप वर्षांनी, मी लहान असताना हे सगळं करायचो, त्यानंतर केलंच नाही. मग मी एकटाच राहायला लागलो. मित्रांबरोबर पहिलीच माझ्या ती पण डिग्रीला असताना. बरं आहे, लास्टचं एज्युकेशन आहे माझं हे वालं, त्याच्यात मजा मारून घेतो. नंतर काय ही मजा ठरवून मग प्लॅनिंग फेल होतात. <laughs> दहा पर्सेंट चान्स असतात सक्सेसफुलचे. आमचे सुद्धा आठ मेंबरांपैकी आम्ही चारच जण आलो, असा विषय. आणि इथे येऊन जॉईन झाले सर्वजण बाकीचे. सो आता मजा आली आम्हाला. आता पुढचा लोकेशन परत आमचा बसचा प्रवास आहे. सो मी लोकेशनवर गेल्यावर तुम्हाला दाखवतो तिकडचे व्ह्यू. आता चाललोय आम्ही नाश्ता करायला घरी. देख सकते हो गाइस हम कैसे लोग चल रहे इधर से. पीछे का व्यू देखो, पीछे का. इथं वस्ती आहे बघा मस्त, आमच्या इथेच घर आहे म्हणजे पुढे. छान आहे एक प्लेस, कुडासे, कुडासे म्हणून जागा आहे इथे. आणि इथे जवळच नदी आहे, छान प्लेस आहे इथे. बघू शकता डॉगेश भाई,
हो काय काय
डॉगेश डॉगेश डॉगेश.
हा नदी हो खाली ना ते आणि सिमेंट होता म्हणा ते खालते गेले.
सो हे घर आहे ओनर साहेबांचं.
मग वरते नालू. हो फ्रेंड वाले बरे होते.
या माणसाने या माणसाने नदीवर जायचा प्लॅन केलेला, आंघोळ करायचा. हा, आणि आता वाजले चार आणि बघू शकता तुम्ही आम्ही किती आउटसाइड आलोय. पूर्ण डोंगरातून गाडी चालते आणि आम्हाला एका डोंगरावर चढायचं आहे, तिकडे एक तास लागतो चढायला. आणि बघू शकता आमच्या तोंडावर असं म्हणजे टेन्शन आलेलं आहे की तिकडून जाऊन परत खाली यायचं आहे आणि आम्हाला रिटर्न यायला परत बस भेटते की नाही ते पण आम्हाला माहित नाही. सो तरी पण आम्ही रिस्क घेऊन जातोय तिकडे. फुल टेन्शन. हा बघा आपण आंघोळ करत बसलेला, भरपूर वेळ आंघोळ करत होता, आता काय बोलत नाहीये, शांत बस.
अंघोळ नाही तो दगडांना दगड लावतो.
<laughs> हो. आणि आणि हा तुम्हाला एक दोन रील दिसतील, त्यामध्ये त्यांनी जे हे केलंय, कलाकृती केली आहे, ती पण ती पण तुम्हाला दिसेल. सो आता आम्ही उतरून जाणार आहोत तिकडे, तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय करतो.
सो गाईज, आम्ही इथे फोंड्याला आलोय आणि बघू शकता बसमध्ये एवढा खतरनाक वाला किस्सा झाला ना.
हे हो भोसडीच्या ती
इकडे बस लागले,
साडेपाच वाजता बंद होता, लक्षात घ्या.
इकडे बस लागले आणि आम्ही तर समोसे पार्सल घेतलेत. पार्थ घेतोय, हा सॉरी पॅटीस पार्सल घेतलेत. खूप मजा आली, म्हणजे चांगला एक्सपिरियन्स होता. तो मी दाखवतो थोड्या वेळात तुम्हाला.
पॉवरफुल म्हणजे powerful.
Powerful powerful.
Hello guys, तर आम्ही या ठिकाणी म्हापसा बसमध्ये आलो, सॉरी गोवा बसमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही आम्हाला पाहू शकता, आम्ही जे खातोय पॅटीस पेटीस ओढून ओढून, ह्याच्यामुळे आमची ते काय झाली नंतर आता.
आम्ही नंतर सांगू, आम्ही नंतर सांगू.
तर तुम्ही आम्हाला बघू शकता आमचा व्ह्यू कसा आहे आज.
आम्ही तो किस्सा आहे तो नंतर आम्ही शेअर करू ग्रुप मध्ये बसून.
हे बघा आजचा आमचा व्ह्यू.
गाईज, आम्ही पॅटीस घेतलेले, हे बघा पॅटीस खातोय मस्तपैकी. आणि सगळेजण आम्ही सगळेजण केबिन मध्ये बसलोय ड्रायव्हर काकांसोबत.
प्रॅक्टिस करते मस्त पैकी आणि
पार्थ बाई पार्थ, फुल फुल मजा घेतोय आम्ही ट्रिपचे.
मजे मजे.
मजा ही मजा आहे. व्ह्यू बघू शकता गाईज.
देखो गाइस,
जा जा पेगावकर बाहेर जावा.
देखो गाईज, देखो ना देखो ना देखो ना.
जा, तू आणि तुम्ही दोघं बाहेर जावा आता, चला.
क्या है इधर, देखो ना.
चढल्या
विष्णू, मजा येते का ट्रिपला? स्वागतम, मजा येते का ट्रिपला?
ह्याच्या प्रत्येक शॉटला फावरच द्यायचं.
साखर आहे.
एकाच करतो.
गाईज, एक मोठा आता किस्सा झाला.
अरे तो किस्सा
हो भेटतो.
आनंद.
पुढे सांगतो.
हा.
किस्सो दाखवायचो भाई, मी त्या कंडिशन मध्ये नव्हते किस्सो दाखवायचो.
काय ब्लॉगर बनेगा रे तू? तू कॉपीराइट, मी तुला कॉपीराइट मारतोय.
कॉफी करून याची राईट मार.
एक बेकार किस्सा झाला. आम्हाला वाटलं कंडक्टरने पैसेच दिले नाही आणि खाली येऊन भेंडी आम्ही म्हणतोय पैसे दिले नाही आणि आम्ही टू व्हीलरला हात दाखवत होतो भेंडी त्या बसचा फॉलो करायला आणि नंतर मित्राकडे पैसे होते भाई. सो गाईज आम्ही आता इथे आलोय. अं, हे मंगेशी म्हणून एक ठिकाण आहे, देवस्थान आहे, तिथे आलोय.
बारके
बघू शकता तुम्ही, इथून सरळ आम्हाला चालत जायचं आहे इथपर्यंत. थोड्या वेळासाठी जाम फाटली, म्हणजे एवढी फाटली ना अशी, कारण पाचशेची नोट दिलेली आणि वन ट्वेंटी झालेले, बाकीचे तीनशे ऐंशी आम्हाला द्यायचे होते रिटर्न भाई. लय म्हणजे खूप फाटली आणि आम्ही फोर व्हीलरला हात दाखवत होतो टू व्हीलरला त्या बसचा फॉलो करून भाई घ्यायच्यात पैसे. आणि नंतर त्या मित्राने प्रँक केला आमच्यावर, मित्राकडे होते पैसे, त्याने उगाच घाबरवलं आम्हाला. आता आम्ही इथे देवस्थानामध्ये आलेलो आहे आणि
आपण नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम
खूप मस्त असा व्ह्यू आहे.
आपण नेक्स्ट टाइम
सो गाईज इथे आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, सो मी आतमधला व्ह्यू घेऊ शकलो नाही, पण इथे बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. इथे गोल्डन अवर्स चालू आहे. इथे बघा सूर्यकिरण स्तंभावर पडले, त्यामुळे किती सुंदर वाटतंय. आणि इथे कॅन्टीन आहे, कॅन्टीन आहे त्या देवस्थानाचं.
तो बघ तिकडे हत्ती आहे.
आणि हे पूर्ण मंदिर बघू शकता तुम्ही.
चुनू मारलो वाटतं, पुट्टी मारली.
आणि तिकडे हत्ती आहे, हत्ती.
कोण असतं ते? चल मग.
आणि
जीवन.
सगळे मित्रमंडळी माझ्यासोबत चालली आहे. पूर्ण व्ह्यू घेतो.
खरी मजा तर आजच्या दिवशी येते आम्हाला. खूप मजा केली आजच्या दिवशी आम्ही.
जाताना घेऊ का चप्पल नवीन?
हा इथे हत्ती आहे,
काय मुकेश्वर हॉल.
इकडे हा घोडा आहे, घोडा आहे का काय आहे?
हा हत्ती.
हा पाठीमागे व्ह्यू व्ह्यू दाखवा त्याला. ए पाठीमागचा व्ह्यू दाखवा.
ओ गाईज,
एवढा हा फोटो घे ना.
सो पाठीमागून पण व्ह्यू बघू शकता. आणि त्या वरच्या टॉपला बघा गोल्ड हे सनलाईट पडले, त्यामुळे किती छान वाटतंय.
टॉप बघ किती चमकतो.
टॉप पूर्ण चमकतोय.
फुल बाय आहे.
वा रे, खतरनाक.
सो गाईज आता एक व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. एक इथे पण बाहेर पण एक मंदिर आहे. सो आता मी जातो.
मला वाटलं इथे सुवर्ण मुखावरात प्रवेश करण्यास मला वाटलं इथे प्रवेश करणार नाही.
ओके, मुकेश्वर.
ही मूर्ती बघ कसली भारी आहे.
आणि इथे पण एक मूर्ती आहे, मग दाखवतो. ओ पण छान मूर्ती आहे.
लक्ष्मीनारायण, लक्ष्मीनारायण.
आणि हे बाहेर घोडे आहेत, पण एवढे छोटे काय आहेत घोडे ते समजत नाही मला. हा बघा इथे एक घोडा आहे. आणि बघू शकता व्ह्यू पूर्ण तुम्ही यामधला. तिकडे पण आहे मूर्ती, सातेरी वीरभद्र. ओ या मंदिरामध्ये तीन ठिकाणी मूर्त्या होत्या, मी ते तुम्हाला दाखवल्या. आणि मंदिराचं आर्किटेक्चर बघू शकता तुम्ही, पूर्ण वूडचं आहे, लाकूड यूज केलेलं आहे यामध्ये.
आता फील होतं तेव्हा.
आणि इथे झुंबर. आणि आता याने घंटा वाजवली, आधी दर्शन केलं आणि मग घंटा वाजवली. हा मस्त आहे, झुंबर वगैरे आहे तिथे. आता सध्या बंद आहे.
अरे
सो आता फोटोशूट वगैरे घेतो, थोडंसं करतो मेमरीजसाठी. सगळ्यांचं फोटोशूट करायचं आहे, सिंगल सिंगल आणि ग्रुप फोटो वगैरे.
आई बाबा
आणि नंतर हे पण छान आहे, काय आहे काय माहीत नाही, ऑफिस टाईपच आहे काहीतरी, रूम आहेत वाटतं. हो, महाजनांचे निवासस्थान.
अरे बाहेर तिकडे आजींबरोबर गप्पा.
अच्छा, इथे निवासस्थान आहे गाईज, दाखवलं ना मी तुम्हाला आता, ते निवासस्थान आहे.
मंगेश म्हणजे शंकर.
ओके, आणि तिकडे बघा गोल्डन our असल्यामुळे ते समोरचा निसर्ग किती छान दिसतोय. तिथे एक समोर तलाव पण आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. बघा ह्या साईडने व्ह्यू बघा मंदिरचा.
तिकडे जायला तलावला जायला रस्ता आहे.
नाही नाही खाली नाही,
तलावात जातो आता, बघू. म्हणजे तिकडे लॉक आहे वाटतं, पण बघू काय विषय आहे तो नक्की.
आज म्हणून जावं लागतं.
ओके, सो गाईज आम्ही आता फोटोशूट वगैरे केला आमचा, प्लस दुसऱ्यांचा पण करून दिला. दोन तीन व्यक्ती आले ते आमच्याकडून फोटो काढून घेतला त्यांनी.
मी काढलंय तो.
हा, ह्याने एक काढला आणि त्या पार्थने एक काढला. ठीक आहे, हा एक्झिट आहे, एक्झिटने जातोय आम्ही बाहेर.
एक्झिट नाही रे हा.
एक्झिट नाही.
अरे बाळांनो, असे ना खाली तळ्याकडे पाहिलं का? तिकडे तळ्याकडे चोर असा.
अच्छा, इकडून असं जायचं आहे बाई. अरे पण चप्पल आपल्या वर आहे, असं काय करतोय <laughs> साल्यानं? चप्पल इथे वरती ठेवले आपण. हा गाईज, हे बघा तळ दाखवायचं होतं तुम्हाला.
आपण असे वर जाणार, त्या देवळापाशी जाणार हो रे परत.
परत असे इकडून ना,
हो, असं गोल फिरत होतो आपण.
अरे वेळ
अरे वेळ आहे आपल्या. काय?
परत का वरती जाणार पायऱ्या घालू पायऱ्यावर, असं काय करतो?
इकडेच निघणार आहे ना आता, परत पाया सोडून चप्पल घेऊन परत इकडे निघणार.
अरे क्या बाय क्या
हो हो हा, बरोबर.
वैष्णव जा बुचकी मार इकडे जा.
<laughs> काय लॉजिक लावतायत ना एकी एक. <laughs> चप्पल इकडे आहे वरती बोलतात, असं फिरून जाऊन खालून वरती यायचं. वा बाई वा.
हा, आता बघा महादेवाचा आहे आता.
ओ भाई, हे मिस केलं. इथे एक मूर्ती आहे महादेवांची, दिसेल ना, रिफ्लेक्शन मारतंय पण ठीक आहे, बघू शकता तुम्ही, दिसणार.
एवढं सगळं बघून
आणि हे मंदिर. सो इथे काय नाही विषय, जाऊ दे. So main gate close at साडेनऊ, म्हणजे साडेनऊ पर्यंत ओपन, साडेनऊला बंद होतं.
साडेनऊ ला बंद होतो बघ.
हो. फक्त बसेस, बसेसचा थोडा प्रॉब्लेम आहे.
I got it. तुला पण चालू होते.
बस सात साडेसातला इथून आहेत बस, मग त्यानंतर नाही आहेत.
आपण बघ
सो आता आम्ही खाली जातो आणि थोडंफार शूट करतो आणि नेक्स्ट कुठे जायचं ते ठरवतो, तुम्हाला दाखवतो कुठे आम्ही गेलो इथे.
उद्या जायचं होतं ना कांबीला ना गाडी
इथे ठग लाईफवाला <laughs> गॉगल भेटलाय आम्हाला. हा बघा, पार्थने घेतलाय. बाई कसला गॉगल आहे बघा, ठग लाईफ.
ते
आम्ही म्हापशाला आलो, इथे बोडगेश्वरची जत्रा असते, यात्रा म्हणतात त्याला. सो तिकडे आलोय, त्या जत्रेत जाणार, मस्त फिरणार, तुम्हाला दाखवतो कशी असते जत्रा ती. सो आम्ही आज फुल नाईट आउटचा प्लॅन केलाय, तुम्हाला माहितीच असेल. तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो जत्रा कशी असते ती बोडगेश्वरची. आम्ही आता इथे माप म्हापसा बस स्टँडला होतो. आम्ही थोडी बसचं एक चौकशी करून येतो, त्यानंतर तिथे जत्रेमध्ये आम्ही एंट्री करणार. ठीक आहे.